एक धक्कादायक बातमी समोर येते. राखी पौर्णिमेलाच अल्पवयीनवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आरोपीच्या कुटुंबियांनी मुलीला जबर मारहाण केलेली आहे. नगरमध्ये या विरोधात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्रीच्या सुमारास पाण्याची मोटार बंद करायला गेलेल्या अल्पवयीन मुलीवर राखी पौर्णिमेच्याच दिवशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला. वडील घराबाहेर आल्याने त्यांना मुलीचा आवाज आल्याने पुढील अनर्थ टळलाय. वडिलांना बघताच अंधाराचा फायदा घेत मुलगा पसार झाला, तर मुलाच्या कुटुंबाला जाब विचारण्यास गेल्यावर वडिलांसह मुलीवर दगडाने हल्ला करत यामध्ये मुलगी गंभीर जखमी झाली आहे.
रात्री 10:30 वाजता माझी मुलगी पाण्याची मोटर बंद करण्यासाठी घराच्या बाहेर आली. तर गावातील राज हसन शेख या मुलांनी माझ्या मुलीला आमच्या गल्लीतल्या बोळीमध्ये पडक्या वाड्यात घेऊन ओढत घेऊन जाऊन अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि तिने आरडाओरडा केला. त्यावेळेस आम्ही बाहेर आलो तर तो तिला घेऊन नाही का तिच्या संग लग्न करण्याचा प्रयत्न दिसताना आम्हाला दिसला. आम्ही ओरडला तर तो तिथून पळून गेला.